सकाळच्या एका धक्कादायक बातमीने बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. भरधाव वेगातील हायवा चालकाच्या अचानक ब्रेकने एका प्राध्यापकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना घडली आहे सिरसाळा गावाजवळ बीड परळी महामार्गावर. मिळालेल्या माहितीनुसार प्राध्यापक अमोल लव्हाळे हे सुकळी गावचे रहिवासी असून आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास ते MH 44 R 9081 या क्रमांकाच्या दुचाकीवरून जात होते. जैन पेट्रोल पंपाजवळ रस्त्याचे काम सुरू असतानाच त्यांच्यासमोर एक हायवा वाहन चालले होते. अचानक त्या हायवा चालकाने जोरात ब्रेक दाबला. मागून येणारे प्राध्यापक लव्हाळे यांचे वाहन थेट त्या हायवावर आदळले. या भीषण धडकेत लव्हाळे गंभीर जखमी झाले. घटनेनंतर तातडीने त्यांना परळी येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्याआधीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. प्राध्यापक अमोल लव्हाळे यांच्या निधनाने सुकळी गावासह आजूबाजूच्या परिसरात शोककळा पसरली आहे. शिक्षण क्षेत्रातील एक अभ्यासू आणि कर्तबगार शिक्षक असं त्यांचं नाव होतं. त्यांच्या जाण्याने शिक्षण विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अपघातानंतर हायवा चालकाचा शोध सुरू असून अधिक तपास बीड पोलीस करत आहेत. रस्त्यावरील अपघात आणि वेगाच्या नशेमुळे आज एक कुटुंब उघड्यावर आलं आहे. प्रशासनाने रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी योग्य संकेत आणि खबरदारीच्या उपाययोजना न केल्याचा आरोप स्थानिकांकडून होतो आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.